काय शिराळकरांच्या काय म्हणत?
अं, तुतारीच येणार.
बर, कसं काय?
कारण सगळे चोरच भाजपमध्ये गेलेत ना आता.
बर,
भ्रष्टाचार केलेले सगळे नेते भाजपमध्ये गेलेत.
कसं नाही, एका बाजूला कमळ चालू आहे, एका बाजूला तो तरी एक काहीतरी चालू आहे.
पावर खलास झाली.
हा,
नाईक निंबाळकरची पावर कमी आली आली
कमी आली. कशामुळे कमी आली, काय कारण असेल?
तुतारी.
नाही, कशामुळे कमी आली?
शरद पवार साहेबांमुळे.
शरद पवार साहेब. आता बघताय तुम्ही, एका बाजूला तुतारी आहे, एका बाजूला कमळ आहे.
हो, बघतोय. हो,
काय लोक?
कमळाने काय हो, पाक महाराष्ट्राचं वाटोळं केलं. देवेंद्र फडणवीसनी जे पक्ष पुढे केले त्याच्यामुळे लोक नाराज आहेत.
हम्म हम्म
ओनली शरद पवार.
शरद पवार साहेब का बरं एवढा कल आहे ह्या भागात शरद पवार साहेबांना?
हा, शेतकऱ्याचे नेते आहेत ते.
शेतकरी.
शेतकऱ्याच्या व्यथा सगळ्या जाणून घेणार माणूस आहे.
हम्म हम्म
हे भाजप नुसते बोल बच्चन आहेत, बोल बच्चन शिवाय काय करत नाहीत.
हम्म महाराष्ट्रात लोकसभेच्या आता चर्चा होऊ लागलेल्या आहेत आणि त्या चर्चामध्ये सर्वात जास्त चर्चा जी आहे ती माढा लोकसभा मतदारसंघातील. कारण याचा असं आहे की माढा लोकसभा मतदारसंघात आता मोहिते पाटला घराण्यांनी आव्हान दिलेलं आहे. ते आव्हान आहे ते रणजितसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधातलं, म्हणजेच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा एक थेट संघर्ष आहे. आपण सध्या आलेलो आहे ते पुणे सोलापूर हायवेवरील एक महत्त्वाच्या ठिकाणी टेंभुर्णी या गावी. टेंभुर्णी गावातल्या लोकांच्या मनात काय सध्या चालू आहे ते आपण शोधण्याचा प्रयत्न करू. आणि आपण सध्या बघतोय हे एक पेठ आहे, छोटीशी पेठ आहे, जी पेठ एक बाजार भरतो त्या बाजारच्या ठिकाणी जाणार ही पेठ आहे, बरोबर? काय तुमचं काय कुठलं गाव आहे तुमचं?
टेंभुर्णीच. हां, टेंभुर्णी.
टेंभुर्णीच आहे प्रॉपर. बघताय आता लोकसभा आलेली आहे, एका बाजूला कमळ आहे, एका बाजूला तुतारी आहे. लोकांचा कल कुठं आहे ह्या भागातल्या लोकांचा?
ह्या भागातल्या लोकांचं तुतारीवर आहे.
का बरं तुतारी का? आता खासदार तर कमळाचे आहेत.
हं. आहेत की, पण त्यांनी काय कधी कामच केलेलं नाही, इकडं फिरकलं नाही ते.
हम्म हम्म एकंदरीत काय चित्र होईल बरं?
हां, तुतारीशिवाय दुसरं काय होणार नाही.
आणि आमदार तुमच्या जे तुमचे आमदार आहेत ते आता महायुतीच्या बाजूने आहेत, मग तुतारी कशी काय चालेल तालुक्यात?
हां हां, ते हे करणार आहेत, त्यांच्याकडं काय एवढं हे नाही, तुतारीवरच जास्त लक्ष द्या.
हम्म तुतारीवर जास्त बरं आहे. काय तुमचं कुठलं गाव आहे?
शेवरे.
बर, काय काय तुमच्या काय मनात चालू आहे आता सध्या?
शेवरे. आमच्या मनात काय, आमचे नेते आमदार बबनदादा जे सांगतील ते आम्ही करणार.
बर, बबनदादा तर महायुतीकडे आहे, मग आता ते चालू आमदाराला मतदान करायला सांगणार.
आहेत की मग. हां, मग ते सांगते त्यांनाच करणार ना आम्ही, कारण त्यांचा विकास आहे त्यांचा तालुक्यात.
बर, सांगतील त्याला कर. काय विकास केलाय, काय काय विकास केलाय? या इथं एक दोन मिनिट या की. काय विकास विकास केलाय का खासदारांनी?
तालुक तालुक्यात तालुक्यात नंबर केला आहे
विकास केलाय?
खासदार का नाही काहीच केलं नाही विकास.
ना.
बघा हे दोघं एकत्र बाजाराला आले बरं का.
हे दोघे एकत्र बाजारलेले आहेत. दोघांच्या मतामध्ये किंवा विचारामध्ये फरक आहे. हम्म
आमदारकीच्या टायमाला आमचा आमदार आम्ही धरणार.
बर, आमदारकीच्या टायमिंगला आमदार धरा.
हां.
ते मतदानचे तुतारी लोक करते ते ते आता उमेदवाराचं काय कार्य नाही, ती पवार साहेबाकडे बघून मतदान करणार आहेत लोक, यातली वीस टक्के लोक.
हा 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 बर बर
आणि बाकीची जी आहेत इकडे ती बबनदादाचं जे सांगतील त्यालाच करणार आहेत, त्यांचा विकास आहे.
बर बबन दादा सांगतील ते करणार. तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं?
हां, कुंभे.
बर, काय लोकसभा आली आता, जनतेचा कौल कुणाच्या बाजूने, तुतारी का कमळ?
बरं. जन जो कार्यकर्ता कार्यशील असेल त्याच्याकडं कल आहे जनतेचा.
हम्म मग कार्यशील कोण वाटते दोघात?
कार्यशील आता सांगायचं म्हणजे जे काय आतापर्यंत नेता होता, काय लोकांनी त्यांना पाहिलं सुद्धा नाही
हम्म बर हम्म हम्म
सुरू आता सध्या. आणि कोण आहे खासदार आणि कोण काय आहे हे कोणालाच माहीत नाही.
नाव माहिती आहे का तुम्हाला?
निंबाळकर असं ऐकलंय.
<laughs> बघा, म्हणजे ह्याच्यावरून लक्षात घ्या, खरं तर लोकांचा रोष आहे. या बाजूला या ना, या बाजूला या, थोडं सूर्यप्रकाश आहे या बाजूला या. तुमचं कुठलं गाव आहे?
शिराळ.
शिराळ. काय शिराळकरांच्या काय म्हणत आहे?
अं, तुतारीच येणार,
बर, कसं काय?
कारण सगळे चोरच भाजपमध्ये गेलेत ना आता.
बर,
भ्रष्टाचार केलेले सगळे नेते भाजपमध्ये गेलेत, त्यामुळं भाजपवर जरा म, लोकांचा म्हणजे अं,
हा हा पण तुमचे आमदार महायुतीवर आहेत की?
हां
तुमचे आमदार महायुतीवर आहेत.
असले तरी म्हणजे आता म्हणजे भ्रष्टाचारी जेवढे नेते आहेत ते सगळे भाजपमध्ये गेलेत ना आता.
हा, त्याच्यामुळे जनता नाराज आहे.
हां
ही शेतकरी शेतकरी जे आहेत, आता आपल्या इथं जास्त शेती चालते, शेतकरी खुश आहे का भाजप सरकारवर?
हां. शेतकरी म्हणजे कसं आहे, शेतकरी खुश जरी असला तर आता जे- जेवढे भ्रष्टाचारी नेते होते तेवढे सगळे भाजपमध्ये गेलेत ना.
बर, नेते भ्रष्टाचार नेते भाजपमध्ये गेलेत असं म्हणणं. काय आहे का मतदानाचा आला का अधिकार?
आलाय आलाय अधिकार आला, पहिल्यांदाच आहे.
पहिलंच आहे का मतदान? काय पहिलं मतदान कोणाला करायचं? या इकडं असं या. पहिलं मतदान कोणाला करायचं? चला,
शरद पवार साहेबांना करायचं तुतारेला.
का शरद पवार साहेबांना?
ती शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेणारे केंद्रीय नेते आहेत.
वडील काय करतात तुम्ही?
शेती.
बघा, हे हे शेतकऱ्याचा मुलगा आहे, पहिलं मतदान आहे यांचं, आणि पहिलं मतदान हे ते शरद पवारांच्या विचाराला करणार आहेत, बरोबर?
हां,
काय गावात, गाव कुठलं तुमचं?
पालवण पालवण
कुठं आहे ते?
पिंपळनेरपाशी पाच किलोमीटर आतमध्ये.
पिंपळनेर म्हणजे तिथं मग तुमच्या आमदारांचंच गाव जवळ आहे.
आमदार आहेत की आमदार काय हे भाजपकडून गेलेत मग आमदार.
मग आपण लो ती म्हणतील की आता तुम्हाला मतदान करा कमळाला.
आमदारांच्या मनावर काय आहे? काय नाही अडचण, काय ही अडचण नाही.
बर, काही अडचण नाही. तुमचं कुठलं गाव?
अकोले.
अकोले. काय अकोलेकरांच्या मनात आहे आता लोकसभा आली की?
तुतारी.
बर, का बरं तुतारी?
हा, ओन ओनली शरद पवार.
शरद पवार साहेब का बरं एवढा कल आहे ह्या भागात शरद पवार साहेबांकडे?
हा, शेतकऱ्याचे नेते आहेत ते, शेतकऱ्याच्या व्यथा सगळ्या जाणून घेणार माणूस आहे.
शेतकरी. हम्म हम्म
हा, हे भाजप नुसते बोल बच्चन आहेत, बोल बच्चन शिवाय काय करत नाहीत.
हम्म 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 हम्म
मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, जनतेला काय द्यायचं नाही.
हम्म लोकसभेत कोण निवडून येईल आता या तुमच्या भागात?
मोहिते पाटील.
पण आता सगळं चार पाच आमदार तरी माहितीचेच आहे ती.
असू द्या, मोहिते पाटील तुतारी वाजणार, वाजणार.
मग तुतारी वाजणार.
विषय.
चला तुतारी वाजणार लोकांचं म्हणणं आहे. या या इकडे या दोन मिनिटं. अहो या, तुमच्यासाठी थांबलो राव. काय कुठलं गाव आहे तुमचं?
आडेगाव, वडवले, वडवली.
आडेगाव. हा वडवली. बर, काय लोकांचं काय म्हणणं आहे?
हम्म. लोकांचा अ, कल ह्याच्याकडेच आहे, तुतारीकडेच आहे.
हम्म
राष्ट्रवादी आज शरदचंद्र पवार साहेबांची.
बर, का असू शकतोय?
हम्म.
या की बाबा इथं.
शेतकऱ्यांची जरा जाण आहे, शेतकऱ्याचा अ, ला जपणारा नेता आहे पवार साहेब. ह्यांची जी एस टी ही धोरणं, पेट्रोल डिझेल गॅस काय रेट किती वाढवले भाजप सरकारने, त्यामुळं अ, सध्या कल सगळा लोकांचा अ, राष्ट्रवादी पक्षाकडेच आहे.
हम्म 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 स्थानिक आमदारांचं लोक ऐकतील का बरं?
आज हे शरदचंद्र.
थेट प्रश्न आहे आता. चला
काही लोकांच्या मनातलं काय सांगू शकत नाही, पण जनता एकीकडं आणि अ, पुढारी इकडे झाले ते आता सध्याला.
एक अंदाज. चला, मी यापूर्वी कुर्डवाडीचं केलं बरं का कव्हरेज. मी यापूर्वी मला वाटतं माढ्याचं केलं. हेच लोकांच्या मनात होतं की जनता एका बाजूला आहे आणि नेते मंडळी एका बाजूला आहे. बरोबर आहे का? काय म्हणणं आहे तुमचं? बरोबर आहे का बोलते?
हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि राष्ट्रवादीचा मोहिते पाटलाचा गड येणार.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
बर बाबा, आता बा- बाबांनी भरपूर घेतलंय बाबा. काय काय घेतलंय बाबा?
भाजी बिजी आणली.
भाजी घेतली का?
हा,
बर बर बर. काय गाव कुठलं?
टेंभुर्णीच.
टेंभुर्णीच आहे. काय टेंभुर्णीकरांच्या मनात चालू आहे लोकसभेत? एका बाजूला तुतारी आहे, एका बाजूला कमळ आहे.
कमळच फुलणार आहे.
कमळ फुलणार.
तर कमळ मोदीच.
कुणाचं आहे कमळ? बर, आता मोहिते पाटील पण आहेत ना इकडे?
आहे
हम्म
हाय तर तरी काय करायचं?
बर, म्हणजे ह्या बाजूला कमळाकडे मतदान होईल भरपूर.
हो, होणार की.
कमळाकडे मतदान होईल. तुमचं काय म्हणणं आहे? गाव कुठलं? तिथलंच आहे का? एका बाजूला तुतारी आहे आता तुमच्या लोकसभेला, एका बाजूला कमळ आहे. लोकांच्या लोकांच्या काय मनात आहे?
तुतारी.
हा?
तुतारी, शरद पवार.
लय हळू लय हळू बोलताय तुतारी. बिंदास बोला ना काहीतरी. कुठलंही चिन्ह सांगा, बिंदास सांगा.
तुतारी.
तुतारी. <laughs> चला, लोक हळूच सांगतात तुतारी म्हणून. हो या इकडं, या या, हो या. आ असू दे की, या की इथं या की. बाजार झाला का?
हो, झाला.
कुठलं गाव?
दहीवली.
दहिवली. काय आता बघताय तुम्ही, एका बाजूला तुतारी आहे, एका बाजूला कमळ आहे.
हो, बघतोय. हो,
काय लोक?
कमळाने काय हो, पाक महाराष्ट्राचं वाटोळं केलं. देवेंद्र फडणवीसनी जे पक्ष पुढे केले त्याच्यामुळं लोक नाराज आहेत, त्यामुळं तुतारीच चालणार.
हम्म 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 तुतारी चांगलं.
हो, मोहिते पाटलाचं काम आहे आणि जिल्हा.
बर. हम्म पण ऐका ना, काय होतंय माहितीये का आता ही अडचण अशी आहे तुमच्या भागातल्या लोकांची की स्थानिक जे आमदार आहे ती ते महायुतीच्या बाजूने.
हां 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 आमदारकीच्या वेळेस त्यांचं ऐकू की आपण, खासदारकीच्या वेळेस नाही.
बर, पण ते सांगतील ना तुम्हाला बाबा मतदान करा, असं करा, या बाजूला करा.
नाही नाही, आम्हाला अधिकार आहे, आम्ही करणार ना.
बर, एकंदरीत काय होईल सगळे आहे?
हो, तुतारी शंभर टक्के.
चार ते पाच मला वाटतं काहीतरी महायुतीचे तुमच्या वि- लोकसभा विधानसभा लोकसभा ह्याच्यामध्ये आमदार आहेत महायुतीचे आहेत, मग त्याचा फरक नाही पडणार का?
हो, आहेत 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 आहेत. नाही नाही.
नाही पडणार. बर, चला असू द्या. चला.
काय काय घेतलंय?
बटाटा, बटाटा, मिरची, अद्रक.
हा, बटाटा मिरची घेतली. बर, कुठलं गाव आहे?
वेणेगाव.
विनयगाव. विनयगावकरांच्या काय म्हणत आहे आता, कमळ फुलवायचं की तुतारी वाजवायची?
आम्ही मोदी सरकारची माणसं आहेत.
बर,
आम वरच्याने काय सांगायचं आदेश त्या आदेश आम्ही पाळणार आहे.
कुणाचा आदेश पाळायचा?
मोदी सरकार.
बर, चला असू द्या, मोदी सरकारचा आदेश पाळायचा म्हणतात. कुठलं गाव आहे तुमचं?
नगोर्ली मोरे वस्ती.
मोरे वस्ती.
हां.
आता तुम्ही बघताय लोकसभा आली, एका बाजूला धैर्यशील भाई आहेत, एका बाजूला रणजित नाईक निंबाळकर आहेत.
हो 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 हो.
काय लोकांच्या कल कुणाकडे?
काय आमच्या मते जी जनतेची सेवा करते त्याच्याकडेच कल आहे.
कोण करतंय जनतेची सेवा?
काय आता समजा समोर दिसतंय तीच कला आहे.
समोर दिसतंय.
हा, समोर दिसतंय जनतेला बी, काय शेतकऱ्याला बी कळतंय, काय जनतेला बी कळतंय, गोरगरिबाला बी कळतंय.
शेतकरी या भाजप सरकारवर खुश आहे का?
खुशीच आहे की सध्या तर.
बर,
गोरगरीब चुली पेटल्या, काय अन्नधान्य पुरवठा काय होतोय, गॅस मिळलं काय लोकांना, सर्वसामान्य सेवा करणारा नेता म्हणते ते.
बर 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 सर्व तुमचं काय मत आहे?
भाजपशिवाय दुसरं काय नाही.
बर, भाजप. चला, काय मतदान, कितवं मतदान आहे आता लोकसभेला तुमचं?
माझं चौतीसावं वय चालू आहे.
बर, काय आता काय कोणाकडे कल आहे जास्त तुमच्या भागात?
निंबाळकर,
बर, भाजप.
भाजप.
बर, का बरं भाजप असं कल काय जास्त?
सर्वसामान्याची जनतेची कामं.
हम्म
आज सहा बारा हजार येते.
हम्म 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 बर, काय एकंदरीत काय होईल?
भारतीय जनता पार्टी
निवडून येईल? चला, भारतीय जनता पार्टी निवडून येईल असं सांगतात. हो, काय घेतलं? किती लांब आहे तुम्ही?
दहा किलोमीटर.
लोकसभा आली, आता काय चालू आहे तुमच्या गावातल्या लोकांचं?
आम्हाला काय, आम्ही कामात असतो बिजी.
नाही तरी पण काहीतरी चर्चा असली, कट्ट्यावर बसता तुम्ही, कुठं बसता?
नाही, कुठं बसत नाही आम्ही. आम्ही दुकान नाही, कोणाचीच नाही.
दहशत आहे का कोणाची? दहशत आहे नाही काय?
नाही.
काय एकंदरीत काय होईल? कमळ फुलेल का तुतारी वाजेल? काय काहीतरी होईल?
तुतारी वाजेल, तुतारी.
तुतारी वाजेल. बर, का कस काय बरं तुतारी वाजेल?
हाय मार्केट त्यांचंच आहे सध्या चालू आहे.
लोकांचा कल आहे तिकडे.
लय जास्त.
चला, लोकांचा कल तुतारीकडे आहे असं. या इकडं, या दोघं निवांत बसलेत खाता, आपण इकडेच विचारू. काय बेळ खाताय? <laughs> अरे वा वा, बर, बेळ खायला दिली मला, thank you.
हो हो हो.
कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. बर, आता इंदापूर म्हणलं तुमच्याकडे सुप्रियाताई आणि हम्म सुनेत्राताई.
साई सुळे, हां, सोनित्रात आहे.
काय तुमच्या मनात काय, तुमच्या भागात काय चालू आहे?
आमच्या भागात काय आता शरद पवारचं आहे तीच पुढं चालणार.
हम्म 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 पण आमदार नाहीत ना तुमच्या, तुमच्या माझी माझी आमदार नाहीत ना तुमच्या बरोबर तिथं?
आलं लक्षात? नसू दे की, पण ती सुप्रियाताई येणार म्हणजे येणार असं आहे.
बर, तुम
ते फिक्स सीट आहे. कसं आहे, शेवट पोरगा जरी बापाला सोडून गेला तर पोरगी आहे ना,
हम्म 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 बरोबर बरोबर.
महत्वाचं हे आहे.
मग लांब आला तुम्ही बाजारला एक.
ते बाजारला आलोय, जरा काम होतं जरा विकायला.
बर बर.
काय का
ताई तुमचं काय म्हणणं आहे, सुप्रिया ताई का सुनेत्रा ताई?
का आता काय सांगावं, कोणी तर शेवटी निवडून येणारच की.
दीर भावजे ननद भावजे
हा,
हा, ननंद भाऊजाई, पण काय लोकांच्या मनात काय, तुमच्या भागात लोक काय म्हणतात, कोणाला मतदान करायचं म्हणतात?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईंना.
ही म्हणतात म्हणून तर नाही ना, ह्यांचा दबाव नाही ना?
नाही नाही, सुप्रियाताई नाही नाही नाही.
<laughs> चला तुम्ही एकत्र.
बाबा, अहो लय अपघात चालली तुमची, केवढी पिशवी आहे? भरून घेतली?
लागते खायला तेवढी काय
किती जण आहेत घरात?
घरात मग दहा पंधरा जण आहे ते.
होय.
हां, आले गाव.
कुठलं गाव आहे? आले गाव.
हं.
आता तुम्ही बघताय हे आले की आता लोकसभेचे इलेक्शन आलं, एका बाजूला धैर्यशील भाई आहेत, एका बाजूला रणजित दादा आहेत, ते नाईक निंबाळकर फलटणवाले.
बर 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 बर.
कुणाकडे लोकांचा कल आहे तुमच्या गावात?
इथलं माहित्याचाच आहे आणि कुणाचं आहे मग काय
बर, पण आता खासदार तर ते होते की तिकडे नाईक निंबाळकर.
होतं की मला, पण आता काय
बर, तुमच्या गावात काय दिलं का त्यांनी?
काय माहित नाही आपल्याला.
बर, <laughs> बाजार
मी जरा परगावला असतो राहायला.
का बाजार केला आठवडा बाजार आणि काय हम्म झालाय.
बर झाला का बाजार? आता ही लोकसभेचा पण बाजार चालू झाला की तुमच्या भागात?
चालू आहे आता काय आमच्या भागात चालू आहे तुतारीच तुतारीच.
तुतारी. बर, का बरं तुतारी?
हम्म का आता आम्ही सगळी दादाची माणसं आहे, परंतु आता काय खासदार साहेबांनी काय कामच केलं नाही.
हम्म हम्म कुठलं गाव आहे तुमचं?
आमच्या नगरले दा अजून खासदार साहेब आमच्या गावापर्यंत पोचलं नाही.
बर,
कुठला गा कुठं काय नाही, गावात एक रुपयाच निधी आलेला नाही, काय सुद्धा आलेला नाही.
निधी आला असेल की काय? आज बर, किती लोकसंख्या आहे गावाची?
आमच्या लोक गावाची लोकसंख्या चौदाशे.
बर, किती मतदान होईल?
हम्म मतदान तुतारी लोलं ऐंशी टक्के वीस टक्के होईल कमळाला.
बर, एकंदरीत भाजपाच्या कामकाज आहे जी चालू आहे आता, त्याच्यावर शेतकरी वर्ग खुश आहे का?
हम्म हां हां नाही ना, भाजपावर कसलाच खुश नाही.
का बरं?
सध्या वातावरण सगळं पवार साहेबाचं आहे, पवारमय वातावरण आहे सगळं.
हम्म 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 का बरं पवार वातावरण झालंय?
कारण भाजपाचं काय दहा वर्षात का कुठलं काम दिसलेलंच नाही, तरुणांना बी कुठला नाही आणि ज्येष्ठांच्या बाबतीत बी कुठला विकास केलेला नाही यांना, कुठल्या गोष्टींना प्रगतीच केलेली नाही.
हम्म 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 एकंदरीत काय होईल या लोकसभा मत
नाही मोहिते पाटील लय नाही त्याला
महायुतीचे पाच आमदार आहेत, प्रस्थापित आहेत आता ते, तरी पण कसं काय होणार?
नाही नाही मस्त आहेत ते, पण जनता त्यांच्या बाजूने नाही.
बा जनता एका बाजूला, हे हे खरं तर आहे ना, ही वाक्य मला बाहेर काढायचं होतं म्हणून हे. हो या इकडं, तुम्ही तर लेबल लावून फिरता, या या या, अहो या इकडे या या या, आतावर इथची घेतो. कुठलं गाव?
टेंभुर्णी.
काय म्हणत चालू आहे आता?
काय नाही,
काय कसं नाही, एका बाजूला कमळ चालू आहे, एका बाजूला तो तरी एक काहीतरी चालू आहे.
पावर खलास झाली.
हा,
नाईक निंबाळकरची पावर कमी आली आली
कमी आली. कशामुळे कमी आली? काय कारण असेल?
तुतारी
नाही, कशामुळे कमी आली?
शरद पवार साहेबामुळे.
शरद पवार साहेब. का बरं शेतकरी खुश नाहीत का भाजप सरकारवर?
नाही नाही,
का बरं?
दुष्काळ निधीला तीन तेरा नऊ अठरा
बर <laughs>
मिळायला पंचायत आणि सगळ्या अडचणी शेतकऱ्याला सगळ्याला.
बर, अडचणी आहेत. बर बर बर, असं चला ह्या बाजूला.
हम्म.
ओ या की इकडं. अहो, तुमचा लेबल बघून मी थांबलो राव, असं काय करता? ही लेबल दाखवा, ही लेबल दाखवा, ही लेबल झूम करा जरा. तुम्ही बाजार न्यायला आलाय बरोबर? लेबल घालून कसं काय बाजार नाही?
सभेला गेलो तिकडे करमाळ्याला.
बर बर, काय म्हणत चालू आहे तिथल्या लोकांच्या? आता तुम्ही तर लेबल लावले, मला तुमचं मत कळतंय, पण लोकांचा ओढ काय आहे यामध्ये?
करमाळा तालुक्यातील आता नेते एकीकडे आहेत आणि जनता एकीकडे आहे.
बर
त्याच्यामुळं कमळाच्या विरोधात बो- मतदान करायची तिथल्या सर्वसामान्य लोकांची मानसिकता तयार झालेली आहे.
तयार झाले.
हां, कमळाच्या विरोधात मतदान करायचं, हा, विरोधात मतदान तयार करायचं.
बर बर. कमळाच्या. बर बर. शेतकरी वर्ग नाराज आहे एकंदरीत आम्हाला चर्चेतून समजतंय.
समजते, खरं आहे.
चला, असं कुठलं बघताय आता लोकसभा आली की मतदानाचा अधिकार आला असेल तुम्हाला लोकसभेत.
टेंभुर्णी. आली की. आलाय आलाय.
किती मतदान आहे लोकसभेला तुमचं?
लोकसभेला दुसरा आहे आता एक.
दुसरं दुसरं मत आता कुणाच्या पार्ट्यात जाणार? आणि मत मानण्यापेक्षा तुमचा ओढ कोणाकडे जास्त?
तुतारी.
तुतारी. का बरं तुतारी?
विकास आहे तुतारीत.
बर.
हम्म.
कमळाने विकास केला नाही?
काय केले कमळांचा?
शेतकरी वर्ग खुश आहे का कमळावर?
नाही, खुश नाही.
कारण काय असू शकतंय त्याला?
हा.
कारण काय असू शकतंय?
हा, काय महागाई वाढली सगळी.
हम्म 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 हम्म
महागाई वाढली सगळी.
बर. एकंदरीत काय होईल या सगळं लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर कुणाचं पारडं जड, कोण विजय होऊ शकतो, अंदाज काय?
हम्म. तुतारी वाजेल की.
तुतारी वाजेल. बर, चला तुतारी वाजेल. धन्यवाद.
हो.
तंबाखू चांगली नसती राव.
मग
बर, असू दे, जाऊ द्या, नाद असतो.
हा होय.
बर, कुठलं गाव आहे?
टेंभुर्णी.
टेंभुर्णीच आहे का?
हा.
आता लोकसभा आली की हो तुमची, एका बाजूला धैर्यशील मोहिते पाटील आहे, दुसऱ्या बाजूला नाईक निंबाळकर आहे.
होय होय.
तिकडं लोकांचा कल कुणाच्या बाजूने चाललाय?
बर. का आता जे जे त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
हम्म तुम्हाला काय वाटतं कुणाचं पारड जड आहे आता?
हा. पार्ट काय आता धैर्यशील पाटलाच होणार आहे.
धैर्यशील पाटलांचं पारड जड. हा लका तुतारी कस काय? हा खासदार तुमचे विकास केला एवढा.
हो करणार नाही नाही म्हाताऱ्याला मारता काय?
हा बर, का बरं पवार साहेबांकडे काय का कल आहे एवढा, कशामुळे?
हाय लोकांचा कल राव. हाय लोक कसं वाटतंय तुतारीला म्हातारपणी एक बार देवा मत.
हम्म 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 टेंभुर्णीची किती लोकसंख्या किती आहे शहराची?
आम्ही बाजार खेडेगावची माणसं आम्ही.
नाही पण टेंभुर्णीची किती अंदाज?
तरी टेंभुर्णी चौदा पंधरा हजार असेल की.
बर, टेंभुर बर बर.
हे का ही टेंभुर्णीचा माणूस.
तुमच्या गावात, तुमचं गाव कुठलं म्हणलं?
माळेगाव.
किती लोकसंख्या आहे?
चौदाशे पंधराशे आमच्या गावात लोकसंख्या.
पंधराशे, साधारण दीड हजार.
हम्म.
काय होईल रेशिओ, काय होईल तिथलं?
तुतारीवर चाललंय लोकांचं भर जास्त.
कल लोकांचा तिथंच आहे जास्त.
हा.
बर, हो या इकडं, या पुढे, या पुढे, या पुढं पुढं या. बर, गावाचं नाव तर सांगा की, कॅमेरा चालू, गावाचं तर नाव सांगताल का नाही?
नगोरली.
बर, किती लोकसंख्या आहे?
आहे हजार बाराशे.
हजार बाराशे लोकसंख्या आहे. काय होईल लोकांचा कल कुठं आहे तिकडं?
काय निम निम होईल.
निम निम होईल. <laughs> काय नाही सांगणार म्हणले पण अकोले काय मतदानाचं पहिलंच मतदान असेल?
हो, पहिलं.
कुणाला काय पहिलं मतदान कोणाला पार्टी टाकायचं काय ठरवलं का नाही?
बघू आता काय. नाही अजून.
हा, काय चर्चा आहे गावात?
नाही. गावात काय?
तुतारी का कमळ?
कमळ.
कमळ का बरं कमळ असू शकतं?
काय आता?
चारशे बार मुळे. बर बर बर, चला असू द्या. हो, तुमचं सांगा की गाव कुठलं?
सांगितलं सांगितलं एकच आहे एकच.
अहो एकच आहे. आपण तिथे मत वेगवेगळं आहे ना. हा, काय चालू आहे?
काय
एका बाजूला तुतारी, एका बाजूला कमळ आहे.
कमळ.
कमळ. चला, दोघं एकाच गावातले. कमळ पॉवरफुल आहे बाबा यांच्या गावात. या पुढं. गाव कुठलं तुमचं? लवळ. काय लवळकरांच्या मनात आहे? एका बाजूला आता रणजित सिंह धैर्यशील भाई आहेत आणि रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत दुसऱ्या बाजूला.
कमळ आहे, कमळ आमच्याकडे.
कमळ. गाव कुठलं?
लवळ.
लवळ. चला असो, या पुढं पुढं या. ओ, कुठलं गाव? गाव कुठलं? लवळच आहे का? तुम्ही ते एकाच गावातले दिसताय. हम्म? काय गावकऱ्यांच्या मनात आहे? आता लोकसभा आली की
लोकसभा आली, बरोबर आहे.
आता दादांना करायचं का तिकडं नाईक निंबाळकर? धैर्यशील दादांना का नाईक निंबाळकर?
आता दादा कसं म्हणायचं, उमेदवार म्हणायचं.
ते धैर्यशील दादा काय म्हणतात ना तुमच्या भागात?
तुमच्या भागात काय, आम- आमच्या भागातलेच नाही तिथे, आम्हाला माहितीच नाही ना.
बर बर बर.
आम्ही लवळच आहे.
नाही नाही, उमेदवार कुठले उमेदवार?
उमेदवार ते अकलूजचे इथं.
बर. कल आहे कोणाच्या बाजूने? फलटणकरांच्या बाजूने का अकलूजकरांच्या?
शरद पवार, शरद पवारच्या बाजूला.
शरद पवारच्या बाजूने.
हां.
का बरं शरद पवार साहेबांकडे एवढा कल आहे?
आता काय, पवार साहेबांनी जरा भरपूर कामं केली ती पहिल्या काळात, म्हणून कल आहे त्यांच्या बाजूनं.
हम्म हम्म हम्म. बरं, शेतकऱ्यांसाठी भाजप कसं आहे?
शेतकऱ्यांसाठी भाजप चांगला आहे.
चांगलं आहे. चला या. कुठलं गाव?
इथलंच आहे.
या पुढं. हो, कुठलं गाव?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. काय बाजार झाला का नाही?
नाही, आता चालू आहे बाजार.
चालू करायचं आहे.
हा,
बरं थांबा दोनच मिनिटं, दोनच मिनिटं. पेट्रोल अहो महाग आहे पेट्रोल.
काय करायचं, महागाई झाली.
बरं, काय अं, लोकसभा आली आहे तुमच्या भागात?
आले ना.
एका बाजूला धैर्यशील दादा आहेत.
हम्म.
काय धैर्यशील दादा का भैया, काय म्हणता तुम्ही?
भैया.
भैया. आणि तिकडे रणजित सिंग नाईक निंबाळकर आहेत.
निंबाळ.
कुणाकडे वोट जास्त आहे लोकांचा?
भैयाकडे जास्त ओरड आहे सध्या.
बर, कसं काय बरं असं आहे?
हा, चर्चा चालू आहे सध्या.
चर्चा चालू आहे.
हा,
बर, कसं कसं होईल म्हणजे एकंदरीत कोण निवडून येईल असं वाटतंय?
भैया येते ना एका वेळेस निवडून.
भैयाच येते.
हा.
बर, चला असू द्या, असू द्या. काय काय बोलायचं नक्की? कुठलं गाव आधी सांगा.
मी लवळच आहे, लव लवळ माढा तालुका.
बर बर. काय लोकांच्या मनात काय आहे?
काय ही जवळचं सीट आहे, ती लांबचं सीट आहे असं लोकांच्या मनात आहे.
<laughs> अंतराने म्हणताय का?
अंतराने. हं, मग इथं गेलं तर बरं आहे.
बर.
एक दहा हजार मतांनी ही येतील असा अंदाज आहे.
हम्म. दहा हजार मताने फक्त?
हा, जास्त नाही.
बर, जास्त नाही मत.
लेव त्यांनी बी लई कामं केलीत ना.
बर बर.
हो, बोला.
एकंदरीत अं, शेतकरी शेतकरी भाजपावर खुश आहे का?
खुश आहे की
आणि शेतकरी पवार साहेबावर खुश आहे का?
आहेत.
दोघांवर कसं काय खुश असेल?
मग त्यांनी काम न करू द्या, त्यांनी पैसे वाटले जरा, एवढं, दुसरं काय नाही.
बर, चला असू द्या.
हो.
या बाजूला या.
उजनी उजनी उजनी.
हम्म उजनी महत्वाचं गाव आहे तुमचं तर. काय चालू आहे तिथे?
काय चालू आहे असं?
एका बाजूला तुतारे, एका बाजूला कमळ आहे.
काय सगळे वर्ण एकच आहे खेळ, हे वर्ण एकच खेळते सगळं. ही दिशा वेगळी आहे फक्त जनतेला, दुसरं काय काय नाही बघा.
नाही पण आता प्रवाह कोणाच्या बाजूने?
जिथं काम करेल तिथं ठोकणे.
बर
काय नाही, कोणाचा प्रवाह नको, कोणाचा पक्ष नको, काय नको. काय केलं सर्वसामान्याला आतापर्यंत? तार पडवलंय सगळं, हे बसला काय आणि ते बसला काय, कुणीच काय केलं नाही.
हम्म.
फक्त जे काम करेल त्याला मत, बाकीचं काय नाही.
शेतकऱ्यांसाठी कोण चांगलं वाटतं?
कशा शेतकऱ्याचं भाजपने पाक बाजान केलं, शेतकऱ्याचं काय ठेवलं?
हम्म हम्म
जीएसटी शेतकऱ्याला लावला, कापडावर जीएसटी लावला, अन्न खायची पंचायत झाली सगळी.
हम्म हम्म बर,
काय ठेवले मला सांगा तुम्ही? सर्वसामान्य माणसाचा काय सध्याची परिस्थिती काय सांग?
भाजपावर रोष आहे म्हणता येईल का?
काय भाजप रोष आहे आणि कशाचं भाजप आणि काय भाजप काय कराय? त्यांनी काय केलं? चाळीस रुपयाचं पेट्रोल शंभर रुपये नेऊन ठेवलं.
हम्म हम्म
साडेचारशेचं काय म्हणते ते सिलेंडर हजार रुपये नेऊन ठेवला.
हम्म
सर्वसामान्य माणसाने रोगर घेऊन मारायचीच पाळी आणली आहे.
हम्म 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 बरोबर.
काय परिस्थिती काय आहे सध्या? सध्याची परिस्थिती तुम्ही बघता कशी आहे ती.
हम्म
सर्वसामान्य माणसाचं सध्याचं काही अवघड झाली परिस्थिती, सध्या जगायचं अवघड आहे, खरंच अवघड आहे.
बर बर ही जनतेतनं रोष येईल का निर्माण? ह्याचा रोष येईल, हम्म सांगायची गरज नाही.
जनता सगळी हुशार झालेली आहे, सांगायची गरज नाही आता जनतेला, काहीच गरज नाही.
चला, असू द्या. जनता जनता हुशार आहे.
जनता पूर्ण हुशार आहे.
कुठलं गाव? गाव कुठलं?
अकोला.
अकोलं. काय अकोलकरांच्या मनात चालू आहे? फोन आला तर इकडे विचार, तुम्ही तुम्ही फोनवर बोला. कुठलं गाव?
अकोलं.
हा, दोघं एक बरोबर आले काय?
अकोलं. हम्म, बरोबर झालं.
बर, काय अकोलकरांच्या मनात चालू आहे? एकदा धैर्यशील बाई आहेत, इकडं रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत.
अकोलं. धैर्यशील बायांनी काय केले, म्हणजे शुगरला सगळ्यांच्या बुडवले सगळ्यांना, त्याच्यामुळं त्याचं काय नाही आता, असं आहे.
हम्म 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 बर बर आता कमळ चालेल म्हणायचं मग?
हॅलो.
अं, चालेल कंबर.
कमळ चालेल.
हा, चांगलं सत्तर टक्के कंबर चालेल.
बर, सत्तर टक्के कमळ चालेल.
हां, ते पैसे बुडवून चांगलं तोंड साता दावा आले ते लय दिवसात नाही असं आहे.
हम्म हम्म बर, ह्या सुद्धा प्रतिक्रिया खरं तर महत्वाच्या आहेत. काय तुमचं कुठलं गाव?
अकोला.
बर, काय म्हणत आहे आता?
हम्म.
एका बाजूला धैर्यशील भाई आहेत, एका बाजूला रणजित दादा आहेत तिकडचे नाईक निंबाळकर.
होय होय. कमळाला मत कवाच बोट गा आपलं हे झालं नाही ना.
बर, धैर्यशील भैया, धैर्यशील भैया तू तरी आहे काहीतरी पवार साहेब.
हम्म. पवार साहेब.
बर, का बरं पवार साहेबांची ओढ जास्त आहे? बऱ्याच लोकांनी पवार साहेबांचं नाव घेतलं.
नाही, शेत शेतकऱ्याला जर जगवायचं झालं तर तीच माणूस आहे.
हम्म हम्म हम्म
काँग्रेस, उद्धव ठाकरे, पवार.
हम्म पण आता पवार साहेबांकडे अजित दादा नाहीत.
आणि बीजेपी बीजेपी जर आली आता, मोदी जर आला तर राहणं नाही करावं लागली शेतकऱ्याचं विचारून घ्या.
हम्म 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 आता पवार साहेबांकडे दादा नाहीत, बरेचसे नेते मंडळी फुटले, त्याचा काय फरक?
हं, ते का त्याच्यावर बोलत नाही, ती कवा एक होते सांगता येत नसतं.
<laughs> चला, दोन्ही बाजू त्यांनी मांडल्या.
मोठ्या लोकांचं नका सांगू.
दोन्ही दोन्ही टेंभुर्णीच आहे. काय लोकसभा आली आता, एका बाजूला धैर्यशील दादा आहेत म्हणजे भैया तुमचे, तिकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर आहे.
बरं. हम्म. बरोबर आहे. हो.
लोकांचा ओढ कोणाकडे आहे?
खोल शेवटी भाजपकडेच आहे.
हम्म बर,
मला
खासदार साहेबांचं खासदार साहेबांचं काम कसं आहे?
बरं आहे.
बरं आहे, चांगलं नाही म्हणत, बरंच म्हणायचं.
बरंच म्हणायचं, चांगलं म्हणायचं.
चला असू द्या. या बाजूने आम्ही इथून येतो, या पुढनं.
लय निवांत बसलाय.
काय गिरायक नाही येऊन बसलो या, काय करायचं?
गिरायक नाही आता ऊन उन्हात कसं गिरायक असणार आहे?
हा, आपण पोटाला काय करायचं मग?
बर, काय आता कुठलं गाव कुठलं आहे तुम्ही?
लवळच.
लवळ. कोणाचं पारड जड आहे तिकडे? तुतारी का?
तुम्ही म्हणचाल तसं.
आम्ही काय म्हणायचं, आम्ही विचारतो तुम्हाला. <laughs> आम्ही विचारतोय.
हा, असं आहे होय, तो तरीच आहे.
तुतारीच का बरं तुतारीच असू शकतंय?
हम्म. आता काय पाहिलेलं कटाळ्या झाले ती माणसं जरा.
बर बर, तुमचं काय मत आहे?
तरी
तुतारी. तुतारीकडे गोड जास्त आहे, थोडंसं शॉर्टकट मध्येच मी घेतो आता हे. तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे वर मोदी.
वर मोदी. गाव कुठलं आहे तुमचं?
लवळच.
लवळ. तुम्ही पण लवळच आहे हो?
हा,
ते तर तुतारी म्हणले.
मोदीच.
तुमच्या गावात किती टक्के होईल हो? तुम्ही तिघ तुम्ही तिघ आहे एकाच गावातले, किती टक्के होईल तुमच्या गावात? तुतारीला किती आणि कमळाला किती, अंदाज काय?
पन्नास पन्नास पन्नास.
बरं, पन्नास पन्नास टक्के. सगळे खुश. <laughs> सगळे खुश. चला असू द्या. मावशी, कुठलं गाव तुमचं?
आम्ही इथलंच आहे.
इथलंच आहे. लोकसभा आली आता,
आली की.
काय एका बाजूला तुतारी आहे, एका बाजूला कमळ आहे. एक महिला म्हणून कुणाकडे ओढ जास्त वाटते?
तुतारीकडंच.
का बरं तुतारी?
आता आमच्या घरचे सगळे त्याच्याकडं म्हणल्यावर तुतारीकडे, घरच्यांच्या ह्याच्यावरच की आता.
<laughs> मग घरचे सगळे त्यांच्याकडे. बर बर बर. ही भाजप सरकार होतं, भाजप सरकारच्या विषयी महिला म्हणून त्यांचं कामकाज योग्य वाटतंय का?
काय आता आम्ही पण नाही त्याच्यात एवढं काय सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार. बर बर, असं. चला, एवढी प्रतिक्रिया दिली एवढंच काफी आहे. चला आता मित्रांनो, पुणे सोलापूर हायवेवर जी टेंभुर्णी गाव आहे ना, त्या टेंभुर्णी गावामध्ये मी सध्या आलेलो होतो. माढा लोकसभा मतदारसंघातील खूप महत्त्वाचं गाव आहे हे आणि साधारण पंधरा हजार लोकसंख्या असलेले हे गाव आहे. खरं तर टेंभुर्णी ज्यांच्या बाजूने त्यांच्या बाजूने आमदार असं एक चित्र या माढा विधानसभेमध्ये पाहायला मिळतं. परंतु ह्या भागातल्या लोकांचं आता बघितलं तुम्ही की बऱ्याच लोकांनी तुतारी या चिन्हाला पसंती दिली आहे, तर काही लोकांनी कमळ पण सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये रणजित भैया पुढे जातील या गावामध्ये किंवा धैर्यशील भैया पुढे जातील हे पाहण्यासाठी काही वेळ आपल्याला थांबावं लागेल. तूर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज आणि टाइम्स नाईन मराठी न्यूज मार्फत टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.